नाही. गावाची यात्रा पुढारी सत्र होता कामात.
होता कामा नाही.
या वर्षी गावकऱ्यांनी मिटिंग ठरवली, या वर्षीला पांढरीला त्या जायचं, छोटी मोठी यात्रा भरवायची.
हा बरोबर,
बरं, आपलं तिघा वाचून काय होणार नाही.
होणार नाही.
आपला चौथा मित्र कोण?
कोण कोण?
शांताराम अप्पा, त्यांना बोलवून घ्या.
हा आओ शांताराम भाऊ, शांताराम काका,
या शिवाजी भाऊ.
चला.
राम राम भाऊ.
राम राम भाऊ.
बोला, काय म्हणता?
सालाबाद प्रमाणे आपल्या गावाची यात्रा आली.
मग आपण एक काम,
आपल्याला यात्रातून निमित्त कोणता तरी कार्यक्रम ठेवायचा आहे.
कोणता तरी कार्यक्रम ठेवण्यापेक्षा आपला तो स्वतः कार्यक्रम आहे, त्या ठिकाणी जाऊ, कार्यक्रम बघू, कार्यक्रम आवडलाच तो कार्यक्रम आपण ठेवू.
हा बरोबर बरोबर, मग चला.
चालता मग चला.
शांताराम काका इकडं तुमला. आज या गावाची जत्रा आहे, तू काय नवस करणार?
अगं मी आरती करणार, मी फुलं टाकणार, मी पूजा करणार.
आणि काय नवस करणार?
काय करसान?
देवी माताला पाच किलो पेढे ठेवणार आणि काय सांगणार?
काय?
जेवढ्या गावामध्ये म्हातारे असतात तेवढे माझे नवरे होऊन जावे.
फप फप फप
हो बाप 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 बाप, काय आहे ना, अरे येडा, मंदिर माहीत कोणी काय नावच मागस तर कोणी काय नावच मागस, पण इथल्या पोलीस माझी एक नंबरनी पोरी तीन काय नावच मागा, काय बोलणे ती.
बाबा काय होईल? हा बरोबर. काय
या गावामध्ये जेवढा चालला लोक असतील तेवढा म्हणा नवरा होते म्हणे, देवले नवस मागे राहिनी.
हा बापरे, नव देवले नवस आवडी तरुण पोर.
आणि मग सांगतो आता, पण मी असं म्हणत अरे तरुण पोरगी म्हातारा नवरा का मागे राहिनी?
हा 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 आई तरुण मुलगी म्हातारे नवरे कामाला ना कारण
अरे पस्तीस चाळीस लोक गैरा पडेल आता, काय कारण आहे?
यानं कारण काय भाऊ माहिती आहे का? हम दंडाच ना आता एस टी मा फ्री होई जायले कथा.
हाफ तिकीट लागत बा असं,
हा कथा बी चालले आता.
म्हणजे मोफत तिकीट आहे म्हणून पैसा वाचतोच बा.
हा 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 हा
अरे एवढा तेवढा फायदा नाही तो, दुसरा फायदा असेल.
एवढं माहिती नाही जाऊ.
कोणता आहे
जुना लोकांची मन करेल रे.
ते? कोणती?
तरुण म्हणे नको नको, म्हातारा म्हणे येऊ या खो खो.
आ हा खो हा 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 बिडे पिपी गम लागी जरा.
आखो आखो नाही त्याला पिढे पिपी दम लागस तर तो खोकलस तो तसा गम नाही रे दम.
दम दम.
एक काम कर, त्या बाईच ना आपल्याकडे काही लक्ष नाही, डोक्यावर पदर दिसत नाही का नाही?
हा नाही दिसत नाही. हा हा
या कारण कारण ठीक नाही.
मग एक काम कर, ज्या देशले विचार तुमचं नाव काय, गाव कोणतं, तुले नाही रे तिथले जायचं नाही विचार,
हा रमेश शेळगाव. हा
एस टी डेपुटी पैदास तुझे नाही देशले जाई विचार.
हा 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 हा
नाव काय, गाव काय, राहतेस कोठे, काय नाही कोरत काय नाही, एवढं विचारी परत ये
ओके.
घ्या का पुढे का काय सांगा?
हा हा तू महिना फाटेल गोदड्या.
गोधड्या सांगत लवकर जाय जाय लवकर.
आळे उभा आहे बारे दस. हा हा बाई नमस्कार. हा बाई नमस्कार.
I love you बाबा.
कत आहे बाबा?
तो बाबा दत्त बाबाने मला.
बापरे, या बाबा कोणता या बाबा?
हा
बाबा पुन्हा ओपन फसना बरं दहा रुपये दिसन. अरे बापरे.
काही काही फायदा नाही. आई सट्टानं काम काही चांगलं राहत नाही.
हा
आई सट्टानं काम कसं राहत रमेश भाऊ?
हा बाबा
काय वाद
बागल लाई ना बाबा.
सट.
रांगत राहत.
बापरे, ओपन भाषा नाही देत.
ओपन माया चलाई देईन.
अरे कोलच मारलो संदाई देत ते का बटणी.
म्हणून ते भरोसावर काही पाठवणे.
हा बाई नमस्कार.
नमस्कार.
आपण कोण?
तमाशाची मालकीन बाई.
नमस्कार माकडीन बाई.
नाही तर वांद्रीन मग.
अहो मालकीन बाई, पार्टी कोणाची?
मास्टर क्रांती सोनवणे जळगावकर यांचं लोकनाट्य तमाशा मंडळ.
हा बाई, अगोदर तुमची दाखवा हाजरी, नंतर आपण करू.
हा. हा. काय?
शे सुपारी बेना.
चालेल.
आई प्यार की रुत बड़ी सुहानी, तू डरना ओ मेरी रानी. बदले गई मौसम बड़ी सुहानी, हम लिखेंगे प्रेम कहानी. कभी आसान कभी मुश्किल, अजब है प्यार की राहें, मगर जो प्यार करते हैं कभी बढ़ते नहीं आगे. हवाओं ने कहा, फिजाओं ने सुना, आई प्यार की रुत बड़ी सुहानी, तू डरना ओ मेरी रानी. बदले गए मौसम बड़ी सुहानी, हम लिखेंगे प्रेम कहानी. हो गए किसमें ये सही, ये सितारे हम नसीब, ढूंढेंगे हम कहाँ ये बहाने हम नसीब. इंतहा प्यार के रोज होते नहीं, प्यार वाले कभी सब्र को होते नहीं.
प्यार वाले कभी कभी आसान, कभी मुश्किल, अजब है प्यार की राहें, मगर जो प्यार करते हैं कभी बढ़ते नहीं आगे. हवाओं ने कहा फिरान है सुना, आई प्यार की ये रुत बड़ी सुहानी, डरना ना ओ मेरी रानी, बदले गए बड़ी सुहानी, हम लिखेंगे प्रेम कहानी, हम लिखेंगे प्रेम कहानी.